एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड करून महायुतीत सामील झाल्यानंतर मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि ठाणे जिल्ह्याला एक वेगळीच राजकीय ओळख निर्माण करून दिली. पण आता पुन्हा एकदा महायुती सत्तेत आल्यानंतर शिंदेंचं डिमोशन झालं असं बोललं जात आहे. शिंदेंना उपमुख्यमंत्री पद हे नाईलाज असतो स्वीकारावं लागलं असंही सांगितलं जात आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींनंतर राज्याच्या राजकारणात शिंदे शांत असल्याचं पाहायला मिळतंय आणि शिंदे इतके शांत असल्यानं त्यांची राजकीय ताकद कुठेतरी कमी झाली आहे असंही बोललं जात आहे. या सगळ्या चर्चा सुरू असताना शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ओळख असणाऱ्या ठाण्याला सुरुंग लावण्याचं काम सुरू झालंय असं दिसून येत आहे. कारण पूर्वीपासून शिंदेंचे विरोधक असलेले गणेश नाईक यांनी ठाण्यात कुरघोडीचं राजकारण सुरू केलंय असं बोललं जात आहे. नाईकांनी ठाण्यात जनता दरबार घेणार अशी घोषणा केली आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिका निवडणुकीत स्वबळाचा नारा देखील दिलाय. त्यामुळे साहजिकच शिंदेंना आता हे जड जाणार आहे असंही सांगितलं जात आहे. पण सर्वजण महायुतीमध्ये एकत्र असताना ठाण्यामध्ये मात्र नाईकांनी स्वबळाचा नारा का दिलाय, ठाण्यात भाजपकडून नाईकांना पुढे करत नेमका कोणता डाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. महायुतीला लोकसभेत जो फटका बसला तोच फटका पुन्हा विधानसभा निवडणुकांवेळी बसतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले त्यावेळेस ही परिस्थिती मात्र उलटी झाल्याचं पाहायला मिळालं. महायुतीने 232 जागा जिंकल्या तर अपक्ष विजयी उमेदवार धरून महायुतीने 337 चा आकडा गाठला. तर दुसरीकडे आम्हीच सरकार स्थापन करू असा नारा देणाऱ्या महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळवता येईल इतक्या जागा देखील जिंकता आल्या नाहीत. त्यामुळे सगळीकडेच राज्यात महायुतीची हवा झाल्याचं पाहायला मिळालं. महायुतीमध्ये भाजपने 132 आमदारांसह सर्वात मोठा पक्ष म्हणून पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली. तर दुसरीकडे 57 आमदारांसह शिवसेना शिंदे गट हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष राहिला. 57 आमदार निवडून आल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री होण्याच्या आशा आकांक्षा पुन्हा एकदा दिसून येत होत्या. पण मुख्यमंत्री पदाची माळ मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याच गळ्यात पडली आणि याच मुख्यमंत्री पदाच्या गोंधळापासून eknath shinde यांच्या शिवसेनेचे आणि भाजपचे संबंध बिघडायला लागलेत असं बोललं जात आहे. यातच आणखी नवीन भर म्हणून शिंदेंचे पारंपरिक विरोधक असलेले गणेश नाईक यांना भाजपने ठाणे जिल्ह्याच्या शेजारचाच असलेल्या पालघर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं. पण नाईकांना जरी पालघर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं असेल तरी त्यांचं लक्ष मात्र पूर्णपणे ठाणे जिल्ह्यावर आहे अशा चर्चा सध्या सुरू आहेत. याचं कारण म्हणजे नाईक यांनी ठाणे जिल्ह्यात आणि तेही eknath shinde यांच्या कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघात जनता दरबार घेणार असल्याचं घोषित केलं. जनतेच्या प्रेमाखातर ठाण्यामध्ये मी जनता दरबार भरवणार असल्याचं नाईक यांनी म्हटलंय. यासोबतच नाईकांनी ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत स्वबळाचा नारा दिलाय.
नाईक हे ठाणे महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याचा नारा सहज तर देणार नाही, त्यामुळे त्यांच्या विधानामागे भाजपचा मोठा डाव असणार असं राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जात आहे. आणि याच कारणामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांनी गणेश नाईक यांच्या जनता दरबारचं समर्थन केलं असंही बोललं जात आहे. बावनकुळे यांनी गणेश नाईक यांच्या जनता दरबारबद्दल बोलताना म्हटलंय की गणेश नाईक हे मंत्री असून मंत्री हा कधीही एका जिल्ह्याचा नसतो, तो संपूर्ण राज्याचा असतो. त्यामुळे कोणत्याही जिल्ह्यात जाऊन मंत्र्यांना जनता दरबार घेण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. बावनकुळे यांच्या या वक्तव्यानंतर शंकेला आणखीच जास्त वाव मिळतोय. आता ज्या भाजपामध्ये फडणवीसांच्या शब्दापुढे कोणीही जात नाही असं बोललं जातं, त्याच पक्षातील नेत्याकडून केलं जाणारं हे वक्तव्य आणि घेतला जाणारा जनता दरबार यामागे फडणवीसच आहेत असंही बोललं जातंय. सुरू असलेल्या या सगळ्या चर्चांमध्ये जर काही तथ्य असेल तर फडणवीस हे गणेश नाईक यांच्या आडून 3 डाव टाकतायत असं सांगितलं जातंय. त्यातला फडणवीसांचा सर्वात पहिला डाव म्हणजे ठाणे महानगरपालिकेवर होल्ड मिळवणं. मागच्या 25 वर्षांचा जर इतिहास पाहिला तर ठाणे महानगरपालिकेत शिवसेना पक्ष एक हाती वर्चस्व टिकवून आहे. प्रत्येक महापालिका निवडणुकीत शिवसेनेच्या नगरसेवकांची संख्या ही वाढलेलीच दिसते. मागे झालेल्या 2017च्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप हे स्वतंत्र लढले होते. त्या निवडणुकीत सेनेचे 67 तर भाजपचे 23 नगरसेवक निवडून आलेले. भाजपासाठी हे 23 नगरसेवक निवडून आणणं देखील काही सोपं काम नव्हतं असं सांगितलं जातं, कारण त्याआधी झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपला फक्त 8 नगरसेवक निवडून आणता आलेले. त्यामुळे आता पुन्हा ठाणे महानगरपालिकेत भाजपचं वर्चस्व वाढवण्यासाठी गणेश नाईक यांना भाजपने ऍक्टिव्ह केलं असावं असं बोललं जात आहे. गणेश नाईक यांच्या आडून टाकण्यात येत असणारा भाजपचा दुसरा डाव सांगितला जातोय तो म्हणजे एकनाथ शिंदेंना थेट इशारा. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला जे यश मिळालं त्यामध्ये eknath shinde यांचा मोठा वाटा आहे असं बोललं जातं, कारण मराठा समाज हा राज्यभर फडणवीस यांच्या विरोधात होता हे स्पष्टपणे दिसूनही आलंय. अशातच फडणवीसांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फोडले असा आरोपही फडणवीसांवर होतोय. पण असं सगळं चित्र असलं तरी eknath shinde यांच्याबद्दल मात्र मराठा समाजातील लोकांच्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर असल्याचं पाहायला मिळत होतं. त्यामुळे महायुती शिंदेच्या नेतृत्वात निवडणुकीला सामोरे गेली, पण महायुतीला भरभरून यश मिळाल्यानंतर मात्र eknath shinde यांच्याकडे असणारं मुख्यमंत्री पद हे फडणवीसांकडे गेलं. मुख्यमंत्री पदाच्या या सगळ्या गोंधळामध्ये eknath shinde हे नाराज असल्याच्या बातम्या देखील वारंवार समोर येत होत्या. याच नाराजीमुळे शिंदे हे त्यांच्या मूळ दरेगावात गेल्याचंही पाहायला मिळालं. इतकंच नाही तर मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळा सुरू होईपर्यंत शिंदे हे उपमुख्यमंत्री पद स्वीकारणार का याबद्दलही कोणालाच खात्री नव्हती, पण त्यांनी नाइलाजास्तव शेवटच्या क्षणी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं असं बोललं गेलं. यानंतर पालकमंत्री पदांच्या वाटपावेळी देखील शिंदे नाराज होते असं दिसून आलं. त्यावेळीही ते पुन्हा एकदा दरेगावी गेलेले. त्यामुळे शिंदे यांचं वारंवार नाराज होऊन गावी जाणं हे भाजपला पटत नसावं आणि यालाच काउंटर करण्यासाठी ठाण्यात मोर्चे बांधणी करून फडणवीसांकडून अप्रत्यक्षपणे इशारा देण्यात येत असल्याचं बोललं जात आहे. गणेश नाईक यांच्या आडून भाजपकडून टाकण्यात येत असलेला तिसरा डाव म्हणजे eknath shinde यांना ठाण्यात अडकवण्याचा प्रयत्न.
कारण येत्या काळात होणाऱ्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीमधील तीनही पक्ष एकत्र लढणार असं चित्र सध्या तरी दिसून येत नाहीये. अशातच eknath shinde हे संपूर्ण राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी इच्छुक असणाऱ्या आपल्या उमेदवारांचा प्रचार करतील आणि यामुळे भाजपला पुन्हा एकदा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि यामुळेच गणेश नाईक यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना ठाणे जिल्ह्यात गुंतवून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्या उमेदवारांना निवडून आणण्याचा डाव भाजपकडून खेळला जातोय अशी चर्चा सुरू आहे. पण जरी या सगळ्या चर्चा सुरू असतील आणि खरंच गणेश नाईक यांच्या आडून भाजप किंवा थेट फडणवीस हे काही डाव टाकत असतील तरी शिंदे याला कसं सामोरे जाणार की फडणवीस यांच्या जाळ्यात अडकणार, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.